छोट्या अलबी आहेत, छोट्यावाल्या अलबी एकदम छोटी साईजमध्ये आहेत. ते बघू शकता तुम्ही, छोटूशी अलबी. इकडे छोटी छोटीशी खेकडी. खूप मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्या हे जाणार आहेत शिजायला वरती चुलीवरती. इकडे माझी आई खाते काजूच्या बिया. सी, हीच ती बाई काजू खाणारी. आणि इकडे खूप आहे. चला, थोडंसं ह्यांना पण ठेव, सगळंच टाकलास खुब्याला खुब्याला काढ त्याच्यात ना अर्धा.
कशाला हवं ते कुणी सांगायचं का?
इकडे चहा ठेवले गाईस, इथे चहा आणि इकडे जागृती बनवते किरव्यांचं सुक्कावाला मसाला. हे किरवी बघा, एवढीशी दिसताना दिसली, एवढी केवढीशी दिसली बघा. सो हे जाणार आहे ह्याच्यावर. मसाला भाजून घेते ती.
काय तुमची प्रतिक्रिया? ओरडते किती तुमची बायकोस?
इकडे पण शिजून झाल्यात खूप, ह्यांना कड आलेला आहे चांगला दोन तीन वेळा. आणि इकडे बघू शकता तुम्ही, याच्यातल्या आतमधले जे आहे ना खूप असं बाहेर दिसतंय छोटूस. आणि चुलीवरती शिजवतोय आपण. बघा खूप बा आतमध्ये दिसतंय का हे?
दरवाजा बंद असला ना लॉक नाही.
टीव्ही आणि चालू असते ना त्यांची, मग कसा आवाज जाईल?
असं
बाहेर कोण आलं का सांगतात पोरं.
तुझी किरवी बघ,
सुकी ढाल कर,
किरवी टाकतात सुकी एकदम, पाण्याचं काय खट नाही राहणार.
पाणी ठेवू नकोस. अशी हलव, खैना वैना खैना वैना.
बिचारीला किती काम दिले कधीपासून तर.
हे काय आहे अलबी नि कुलबी नि अलबी
सगळंच घे.
हम्म.
काय वसाड पडवते.
बघ घाण किती त्याच्यातली काढली, इकडं बघ.
हम्म. तुझं नाव पोपट आहे.
हम्म. पण खाताना गोड किती लागतात ती बघ.
काय देऊ? शी, मला नाही आवडत हे.
हो आलबी.
नाही, इस माय फूट ये नहीं पता है मेरे को खाने
हम्म.
ती खायला आपली माझी पोर.
का. हम्म, ती खाला बी
फक्त एवढा मसाला टाकायचा, तेल कांदा, आणि त्याच्यात हे करायचं.
परतवायचे.
हम्म. भाकरीचे किती मस्त लागतात.
बाबांना दिलंस काय ग जागृती? दे.
ते खाल्ली. एकटंच नाही खायचं, वाटून कुटून खायचं, सगळ्यांना देऊन खाऊन खायचं.
अगं खाऊ दे तिला, उपास आहे तुझे.
हा, मी एवढा खाणार आहे.
बाबांनी पण खातील, त्यांना कोण देणार आहे आपल्याशिवाय?
बस बस बस.
तू खा.
बाबा हे घ्या.
काय
हे काय आहे सांगा?
म्हणजे आला
सुनसनी दिले सुईच्या बायकोने. त्याचा उपास आहे ना तिचा.
मग तिचा उपास आहे तो का म्हणायचं?
नाही नाही, ती बोलली तुम्हाला पण द्या थोडंसं. खा, खाल तसं मला.
मग आपल्याकडच्या दूध लावते तो.
आपल्याला पियाला व्हायचं टाकी एक हांडा कसा तरी येतच ना, मग त्या हांडा भरून
गाडीचं शिजते, वास तर मस्त येते. जागृतीच्या हाताला चव आहे. हे बघा, ठीक आहे. मस्तपैकी हे बारीक करूया गॅस आणि तिकडे जाऊया आपण हे करायला. हॅलो गाईज, आता इथे आपण बघू शकता इथे ना कोलपाटाचं हे दिसतंय तुम्हाला.
हे करून ठेवलं.
इकडे हे थंड झालेत खूप. आता आपण ह्याला पिनाने ना काढायचं. ठेवू कशात आता?
होय ठेव.
हम्म, एक साईडला करते. नाही पण साफ पाहिजे ना, परत खराब होईल.
ते ताट घे ह्याच्यात, नाहीतर टोप घे.
आपण ह्या जर्मनच्या ताटलीत ठेवूया. ठीक आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, सी दिसतंय का?
कुठलं निघेल तेवढा काढ.
निघाला ना? सो हे खूबे आणि कचरा आपण या टोपात टाकूया.
ह्याच्यातच टाक.
आपल्याला सगळा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे ॲक्च्युली, एक्सप्लोअर करायचं सगळ्याला.
ह्याच्यात टाकते डायरेक्ट, ह्याच्यात टाकते डायरेक्ट.
हां, नको राहू दे, ते एकत्रच करते टोपात.
पिशवी केली बरं चालते.
आणि आपण हे काढून घेऊया.
जाऊन टाकते म्हणजे काय करावं तसं चालल्या लागली.
ए मम्मी ये ना तू पण. कुठे गेली? हे बघ, हा मस्त आलाय हा एकदम. अरे मर ना. शी, देखो अलबी. अलबी नाही म्हणत याला, काय म्हणतो आपण? खूब खुब्यातले हे निघालेलं आहे, पिनाच्या साह्याने काढायला लागतं. आणि कोकणात तर हे मस्त मिळतं पावसाच्या सीझनमध्ये. आणि माझे मामा होते ना, ते खूप आणायचे असे, त्यांना खूप आवड होती. आता हे मामा बरोबर जाऊन सुईतनी घेऊनच आले, दिन्या मामा बरोबर. आणि दिन्या मामा घेऊन गेले होते चिंबोरी आणायला, अं, मुठे आणि हे दोन हे भेटले, आणखीन एक भेटलं.
तुझी तयारी करा मस्त.
जागृती ते हे बघ,
एकटी कधी करायची
खेकडी बघ, खेकडी.
बनवली नाही तर करा ती तिकडं.
हा बारीक केलाय ग, झालंय ना ते.
बारीक केलं पण सुकला सुकी धार करा.
हा आत्ताच बघून आले मी, पण तरी पण
खाली पाणी जात असेल ना म्हणून साफ
मी साफ करून झाल्यानंतर पूर्ण दाखवते तुम्हाला. फायनली आपलं हे खुबे साफ करून झालेले आहेत, बघू शकता इथे साफ कर झालेत.
उभे झाले साफ करून.
एवढं कचरा काहीच कामाचं नाही, इथे बघू शकता एवढा कचरा निघाला आणि हे एवढीशीच निघालेत खुबे. आपल्याला वाटतं बापरे एवढे आणले, असं काय नसतं. साफ केल्यावरती जी काय म्हणतात सच्चाई निघते ती बघा. इतना हीच मिला, इतना साफ करके इतना हीच.
पहिला हा हाताने ह्याच्यात टाकून घे.
सो आता कचरा तर एवढा टोपलीभर झालेला आहे, आता ह्याला आपण बनवून घेऊया पटापट आणि हे करूया. ठीक आहे, चला तर मग आपण हे खुबे बनवून घेऊया. आता अलबी आपली साफ झाली, आईने परत एकदा साफ केले बिचारीने. तर ही आहे सोती, कुठली अलबी, जी शितोळ्या अलबी.
शितोड्या.
तर ते साफ आई जाऊ दे नाही तर बस कर आता.
दुपारी बोलला चला पहिले.
आणि इथं बनवते आम्ही खुबं. खुबाला दिले मी फोडणी. हे बघा आपले खुबे, खुबं नुसतं लाल मसाला, हळद, मीठ टाकले आणि कांदा लसणीची फोडणी दिले. आणि इकडे मी वाफेवरती शिजवून घेते. हे पण सुक्काच बनवायचं आहे. आणि आल्यासारखं बघा ना सगळंच भेटलं आहे खायला आपल्याला. नसीब नसीब का काम होत आहे. तर इकडे झाले, तिकडे खेकडी पण झाले, दाखवते मी तुम्हाला. इथे दाखव हे करते, झाकून ठेवते कारण की त्यांना शिजायला काय त्यांच्याकडे मांस जास्त नसतंच. आणि इकडे बघा, इकडे झाली आपली रेडी खेकडा. मगाशी ना खाल्ला पण खूप छान लागतोय पण एकच नंबर. इकडे गेले लाईट. आता लाईटमध्ये तुम्हाला कसं दाखवून, इथे खिडकी चालू केली ना तर जाते हवेली गॅस. ठीक आहे, गॅस जाते इकडे सगळं काढून ठेवलाय, पसारा उचलून ठेवलाय. इकडे अलबी आपली रेडी झाले, बघू शकता. ठीक आहे, आणि इकडे ना ते शितोडे अलबी असते ना ते इकडे, ती पण इकडे रेडी झाले. म्हणजे आपल्याकडे आज तीन तीन आयटम आहेत खायला, पण लाईट नाही, लाईटीचा बेभरोसा आहे, कधीही जाते पण येण्याचा काय ठांगपत्ता नाही आहे. सो गाईज इकडे मी भांडी घेऊन जाते भांडी घासायला. तिकडे जागृती पाणी भरते. इकडे गॅसवरती मी दोन्ही पण चालू ठेवले. पहिला खिडकी बंद करून घेते, नाहीतर
गॅस आहे समजणार नाही आणि कोण दादा बाबा पण आहे. नो गॅरंटी. चलो हम जा रहे बर्तन धोने के लिए. कुठे घेऊन चाललीस?
मी ही टाकाय जात आहे.
हम्म. तो कप घासायचा आहे.
घा घासलाय तू.
ठीक आहे. आई चालले तिकडं, मी चालले भांडी घेऊन. दोन्ही कामं झालेत करून, आत्ता भांड्यांचं काम राहिलं आहे. ते छोटूशी छोटूशी आहेत ते करते आणि बाकी सगळं झालं आहे. इकडे आईला पाणी करून ठेवते म्हणजे ती आंघोळ करेल. इकडे जागृती पाणी भरते. अवतार बघा माझ्या. म्हणून मी गावाला येत नाही. गावाला अशी आली ना का अशी होते. घ्यायचं आम्ही आता जेवायला बसलो. टोपं बघा किती अंधार आहे एवढा सगळा.
असू दे.
असू.
पाणी पी, पाणी पी.
बिचारी बटाट्याची भाजी खाते. <laughs> लाईट बघा ना, आणि धुरामुळे तर आणखीनच हे झालं.
तू पाणीच काढते.
ये देखो.
त्याला दारू लागते.
हम्म.